हे थंडीसाठी आहे ना, असं आहे ना, थंडीमुळेच झोपले ना सर सगळे, म्हणजे थंड हवा सुटलाय ना.
ते त्यामुळे ते चिटकून जाते.
हां, चिटकून झोपलेत सगळे, म्हणजे त्यांना थंडी लागणार नाही है ना. कसं झोपलेत बघा सगळे. <laughs> थंड हवा सुटलाय ना, असं चिटकून ब म्हणजे झोपले की थंड, म्हणजे थंडी लागत नाही आहे ना.
ते थंड लागत नाही जरा बी. एकाला एक गरम लागतंय.
देवाच्या दारामध्ये अहं, मस्त झोपलेत. श्री गणेश, श्री गणेश मंदिर.
स्पीकर तिकडं आहे ना.
गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
कॅमेरा लय क्लिअर आहे.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
मामा पिले बघा कसं झोपलेत थंड हवेमध्ये.
ते एकत्र असं बस, त्याला कारण दोन आहेत.
आई आले की उठते सगळेच.
हम्म.
मामा अं, हे कुत्रे पिल्ले,
हा.
हम्म.
कुत्र्याचे पिल्ले जे आता झोपलेत ना, मग असं का चिटकून झोपलेत?
हम्म.
थंड हवामुळे एकत्र येऊन बसले.
नाही, त्यांचे ग्रुप असतंय.
हां, काय असते?
हम्म. एका मायाचे पिल्लं आहे ते, त्यामुळे ते एकत्र बसते ते.
हां हां, नाही नाही, थंड थंड हवा सुटल्यामुळं
हा, अंतर आवाज उठलं सोडा, केव्हा बी बसते ते, दुपारी म्हणा केव्हा बी असंच बसते ते.
म्हणजे एक असं चिटकून सगळे
हां हां, एकत्र ग्रुपने बसते ते. हम्म.
अं, त्याच्या आईचं वाट बघत, आईचं वाट बघत.
हां हां, वाट बघत. हां, ते कुठं हलत नाही काय नाही.
हां, इथंच देवळापाशी असतात, देवळाजवळच.
हम्म. हां हां.
हा, देवळा म्हणजे.
ह्याच एरियाचा हे झालं, लांब एरियात जात नाही,
कोण तर बिस्किट वगैरे टाकतात.
हां
कोण तर बिस्किट वगैरे टाकतात, खात बसतात आणि का.
हां हां
हां.
तिकडे शाळेकडे जाते.
हां हां.
हां.
नाही, कोण तरी भ भक्त लोक बिस्किट पुडी आणतात, खात खाल टाकतात.
मग ही भक्त लोक बिस्किट टाकतात.
हां.
त्यामुळं म्हणजे एक नैसर्गिक म्हणजे जीवनाचं माणसाचं एक नैसर्गिक कसं जीवन कसं आहे.
हं. हां. हां, हां, हां.
आणि लहान पिल्लं म्हणल्यावर का लहान मुलांना लय आवड.
हां.
हं.
लय आवड, लहान मुलांना लय आवड,
हा, लहान कुत्र्याच पिल्लाचं आवड, लहान मुलांना बी आवड फार.
हं.
ते धरायचे प्रयत्न करते.
लय आवडते. आम्ही पण लहानपणी खूप पित्रे म्हणजे लहानपणी आम्ही पण पिल्ले आणायचे घरी,
पकड, हा, पकडून
हां, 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 हां.
आणून दू दूध वगैरे पाजायचं, घरातला
पकडून आणायचं.
हां, हां, हां.
भाकरी वगैरे खायला, म्हणजे आपण खायचं नाही पण त्यांना घालायचं.
हां. हां, त्यांना घालायचं.
लहानपणीचं आवडते,
हा, आवड.
आवड आहे.
प्रत्येकाला आवड असते.
आवड असते.
मग एक मोठं होऊ दे की जा परत तिकडे लांब म्हणतात सगळे लोक.
हम्म, हम्म. मोठं मोठं झाल्यावर, लहान असताना माया करतात, लहान असताना माया करतात सगळेजण.
हा, एवढंच एवढंच.